तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. कंपनीचा एरिया आहे. हे समोर दादा लोक जे दिसतात त्यांनी आपल्याला फोन केलेला टाकीमध्ये साप आहे म्हणून. आता बघू टाकीमध्ये नेमका कोणता साप आहे. तर सगळी लोक इथं आपली वाट बघत थांबलेले आहेत. काही लोक. कुठे जायचं फायदा?
हे इथं आहे.
तुम्ही बघितलं का साप?
हा,
<laughs> तुम्ही सगळ्यांनी बघितला?
आम्ही वेळेवर बघतोय बघा इकडे.
कुठं दिसतोय?
त्याच्यातच आहे बघा. हा, दिसतंय, फिरतंय चारी बाजूने.
थांबा एक मिनिट, मला बघू द्या.
चारी बाजूने फिरतंय बघा.
हा, अरे बापरे,
त्या साईडला बघा ना.
कुठे दादा?
पत्र काढ ना 2 मिनिटं.
हा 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 हा, दिसला मला, दिसला दिसला.
जा पहा तुम्ही जरा लांब.
हा, कधी पडलाय?
आजच पडलाय.
आजच पडलाय ना?
हा, एक दीड तास आला.
जुना नाही. किती? 1-1.5 तास. हा.
अभी देख दीदी कसं निकालते. त्याची कुठली कास्ट आहे सांगा बरं यांना जरा.
बघा, पत्थर लागा ना.
कास्ट, त्याची कास्ट सांगा. त्याची कास्ट एकच आहे, ते म्हणजे साप फक्त.
हा, तसं पण वेगळं वेगळं असतं की त्याचं. अब देखो दीदी कसं निकालते.
हा, त्याचं नाव वेगळं आहे. त्याचं नाव कोबरा इंग्लिशमध्ये, इंडियन स्पेक्टेकल कोबरा, मराठीमध्ये आपला भारतीय नाग.
हा, तेच विचारते. हा, नाग.
नागामध्ये खूप साऱ्या जाती आहेत, खूप सारे आहेत. त्याच्यामध्ये आपल्या भागात ही वाली नागाची जात भेटते, दुसऱ्या नागाची जात नाही आपल्याकडे.
आप देखो दीदी कैसा निकालते देखा.
त्यांनी प्रयत्न भरपूर केला असेल बरं का वरती यायचा.
तरी पाणी कमी केलं त्यात.
अरे बापरे, बघून तर पण पडतंय. पलीकडचं नाही इथं.
येत आहे ना त्याला वर. परत जाईल तुमच्या साईडला.
माझ्या साईडला येईल.
हम्म.
शूट केला होता आता. हा, येऊ दे इकडे इकडे. तुम्ही लोक हलू नका जास्त. तुम्ही मागं व्हा, बाहेर काढल्यावर बघा सापाला. मी बाहेर काढेल ना मग बघा. येऊ दे येऊ दे, उलट इकडे आला तर चांगलंच आहे.
हा.
चला सपाटीला जाऊ जरा. तर मित्रांनो, नाग पडलेला आहे.
तुम कहाँ करता है?
झाडाच लागतंय.
बाहर जंगल में लेके जा. ये क्या है, लाए ना हो?
कुठं आहे जंगल सांगा, तिकडे घेऊन जाते.
सरळ तिकडे बी नका टाकू लांब
बॅक सेट करून घेतली.
लय सरळ मागे किती मोठे फोन काढते.
पण मोठं आहे चांगलं त्याचं.
हम्म.
हा.
पूर्ण तळहात हे होईल.
ते चुकून पडला असेल
हा, चुकूनच पडलाय तो. मी म्हणलं साप सोडायचं पण साप आहे.
ते तिथं पाण्याचा एरिया आहे ना,
दिसला कोणाला?
हम्म.
पाण्याचा एरिया असेल तर मग बेडूक असतात, मग बेडूकांना खायला येतात, तर चुकून पडला असं झालं.
संध्याकाळला थंडच असते ना ते.
ते पाणी अजून कुलिंग टावर आहे त्याला, त्यामुळे लई गार.
हा ना, हो, लय थंड आहे.
छोड़ देंगे उधर ले जाके.
नका नका ग महिने आमची माणसं कामावाला माणसं राहतात लांब सोडा.
सोडून दे ना.
रातभर.
सांगितलं.
तुम्हाला रात्री 2 वाजता जरी साप दिसला ना, बिंदास फोन करा. इथे सगळे तुमचे
अच्छा,
नंबर पाहून घेऊन नंबर घेऊन ठेवा.
लहान लोक आहे, लहान छोटे किती बारके बारके पोरे, ह्यांना काय कळतं का?
म्हणून तर हे केलं ना.
सगळीकडे अडचणच आहे.
हा, एवढा मोठा मग काय,
हा.
खेळायच्या नादात गेला एखादा पाईपामध्ये बॉल गेला, टाकीतच बॉल पडला, गेले
त्याच्यामुळेच तर
हा.
काढायला.
बोलावलंय ना.
त्यामुळे तुम्ही पण काळजी घ्या, कारण आसपास सगळी अडचण आहे ना, म्हणून तुम्ही पण काळजी घ्या.
हा.
अंधाराचं इकडे तिकडे अडचणीत जाऊ नका, है की नाही? काय ग दीदी, काय नाव आहे तुझं?
आणि ते पाण्यात गार झालं म्हणून, नाही तर लय तापड आहे ते.
हो का, शाळेत जाते का?
मग लय तापड येते.
हा, मग नाग आहे ते.
तरी तास दीड तास झाला ना.